श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि पूजा वगैरे झालेली आहे, सकाळचे कामं झालेले आहेत. आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि आता वाजलेत 1, सकाळचे कामं झालेली आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. पाऊस रात्रीपासून पाऊस आहे, पावसाला तर दमच नाही, रातभर ठोकलेला आहे. आता सुद्धा चालू आहे बाहेर पाऊस आणि आबाळ बी खूप आलेला आहे. तर पावसाचं पाणी सर्व काही दरवाजातच थांबतंय. तर आज काय रांगोळी घातलेली नाही आहे. काजलचे पप्पा पाणी ढकलतायत वायफरनं, असं साईडनं सगळं पावसाचं पाणी खालीच येतंय. सगळं घर किचकिच किचकिच होतं ह्या पावसाळ्यात. आणि तसेच काल रात्रीच्याला येता येता मिरची चांगली दिसली म्हणून त्यांनी मिरच्या आणल्यात. मला म्हणतात की लोणचं, मिरचीचं लोणचं कर, तर त्याकरता ही मिरच्या आणल्यात. आणि लिंबसुद्धा आणलेले आहेत. लिंब रात्री आणले होते, तर म्हटलं आता सगळे कामं झाल्यात तर आता करूया लोणचं, लिंबाचं लोणचं. तर लिंबू छान भेटलेले आहेत. लिंबू किती कित्येकाला आहे ते? आ 70 रुपयाला 50, 70 रुपयाचे लिंब आहेत म्हणे हे. तर चांगले भेटलेत लिंबू. तर चला बघूया आता यांना, ह्या लिंबाला आणि मिरच्यांना धुवून या कपड्यावर वाळत घालते. लेकर आओ जल्दी चाकू. हे बघा, एवढं टोपलं भरलंय लिंबानं. यांना धुवून घेते. लिंबू धुवून ठेवलेले आहेत वाळायला, पुसायचे आहे ती, पण तरीसुद्धा म्हटलं थोडा हवा लागेल. आणि इकडं मिरच्या बी धुतलेल्या आहेत, आता ह्यांना पुसून घ्यावं. या पावसाळ्यामध्ये आहे ना मिरचीचे लोणचं खायला छान लागतंय, त्याकरता मिरचीचे लोणचं आताच करायला मजा येते. अशी लांब मिरची घेतलेली आहे, ही जरा फिक्की बी राहते, जास्त तेज राहत नाही. पराठ्यासोबत या आपला चपातीसोबत असं कधी भाजी खायची इच्छा झाली नाही तर बी छान वाटतं खायला ठेच्यासारखं. आता मी यांच्या काड्या काढून घेते.
मिरच्याचे देठं तोडून झालेले आहेत आणि मिरच्यासुद्धा वाळलेल्या आहेत, कारण आपल्याला लोणचं घालायचं आहे. तर त्याकरता आहे ना आपल्याला मिरची चांगली सुकवून घ्यायची आहे, चांगलं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे वल्ल पण राहणार नाही अशी त्या मिरचीची काळजी घ्यायला पाहिजे, नाहीतर सगळं लोणचं खराब होऊन जाणार. एक राहिली माझ्या हातनं चुकून. जरा जरी वल्ल राहिली मिरची तर लोणचं खराब होतोय. लिंबूसुद्धा वाळलेले आहेत, आता ह्यांना मी कट करून घेणार. आता या मिरच्या वाळल्या आहेत ती आणि आता आपण ह्याला 3-4 मोठी लहान बघून ह्याच्यामध्ये आता तुकडे करून घेऊया. मी तुकडे करून घेते ह्याला. आता लहान मिरची असेल तर त्याच्यामध्ये दोन तुकडे करणार आणि मोठी मिरची असलं तर त्याच्यात 3 तुकडे किंवा 4 तुकडे कसे होतील बघूया. आता मी त्यांना सर्व मिरच्यांना तुकडे करून घेणार आहे. मिरच्या कट करायचे झालेले आहेत, लिंबू कट करायचे झालेले आहेत. आता सगळं आवरून घेते. एवढा कचरा निघालेला आहे. आता याला सगळं झाडून एकदाच अजून एकदा झाडू मारून घेते. अशा प्रकारे आपल्याला लिंबू कट करून घ्यायचा आहे आणि ते कट करताच चिरतानाच आपण त्यातल्या थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आहेत. जे निघतील ते वरचे वरचे बिया काढून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याचा रस पुरा आपण जर खोलवरपर्यंत काढत बसलं तर ह्याचा रस सगळा खाली जाईल. लिंबू चांगले निघालेले आहेत, रस बी भरपूर आहे लिंबामध्ये. तर बघा बी अज्जात निघत आहे, असं बिया निघून चालल्यात. आता मी कट करून घेते सगळं. लिंबू कट करायचे झालेले आहेत. बघा अशा प्रकारे कट केलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला मिरचीचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत.
आपल्याला जशा मोठ्या पाहिजे, बारीक बारीक पाहिजे या मोठ्या पाहिजे तुकडेमध्ये, तसं आपण आता हे कट करून घेते.
आजीपासून वाचवलंच म्हणून. ऑलरेडी त्यात खूप तूप आहे.
बरं झालं सांगितले का, आम्ही विसरलोच होतो.
हे बघा, हे अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. आता याला मीठ आणि हळद लावून 4 दिवसासाठी ठेवून टाकते आता याला.
एक प्लॅन फसला म्हणून काय झालं, दुसरा ऍक्टिव्ह आहेच की, जो तिच्या हातातच आहे. चल निघूया.
आता ह्या डब्यामध्ये 2 नमुन्याचे लोणचे करायचे आहेत, त्याकरता मी हे वेगवेगळं करून घेणार आहे, अर्धा अर्धा करणार आहे.
नाही.
आता ह्याच्यात थोडे लिंबू घालणार आहे आणि हे तर हे असंच करणार आहे.
ते बाहेर पाण्याचा टँकर आलाय, टँकर आतमध्ये घ्यायचा. त्यासाठी.
अच्छा, एवढंच काम आहे ना, मी एक काम करतो, मी येतो.
हे अर्ध केलंय आणि ह्याच्यात अर्ध घातलेलं आहे. म्हणजे जेवढं हे टोपलं भरलेलं होतं तेवढ्यामध्ये, जेवढं टोपलं भरलं होतं ना त्याच्यामध्ये मी अर्ध आता हे गोड करणार आहे.
एक विचारायचं तुला काही.
गोड माझं मी म्हटलं होतं ना मागच्या बारीला की अर्ध म्हणजे जे दुसऱ्याचं होतं त्याला देऊन टाकलं माझ्या बहिणीला. आता माझ्यासाठी काजलसाठी करायचं आहे हे गोड लोणचं, तर हे अर्ध गोड करणार आहे. आणि अर्धी इधर कर, मिरची आणि लिंबू यांच्या दोघांचं काय हे दोन्ही मिक्स करून करणार आहे. आणि हे मिरची आणि लिंबू मिक्स आणि हे फक्त मिरची, म्हणजे 3 नमुन्याचे लोणचे तयार होणार आहेत आता एवढ्यामध्ये. आता मला अंदाजानुसार मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे ह्याच्यात, का 125 ग्रॅम तर मीठ ह्याच्यात पडलेलं आहे. आता ह्याला 4 दिवस सरकून सोडणार आहे, म्हणजे ह्याला 4 दिवस मी बघणार नाही, ह्याला झाकून असंच ठेवून टाकणार. आता या लिंबू या मिरचीच्या लोणच्यामध्ये मी फक्त थोडंसं घालणार आहे मीठ. ह्याच्यात सुद्धा मी 1-2 चमचा मीठ घातलेला आहे. हे व्हिनेगर आहे, तर ह्याच्यामध्ये मी हे 2 टोपण व्हिनेगर घालणार आहे. व्हिनेगरामुळं खट्टा पण चांगलं येणार आणि मिरचीचं लोणचं खराब नाही होणार.
जर आपण ह्याच्यामध्ये रस घातलो, लिंबाचा रस घातलो तर ते जास्त दिवस टिकत नाही. त्याकरता आहे ना ह्याला विनेगरच घालायचं आणि विनेगरमुळं 6 महिनेसुद्धा हे टिकू शकतं. आणि लिंबाच्या रसामुळं हे फक्त एक 15-20 दिवसच टिकतं. पण लिंबाचा रस जर जादा असेल तर टिकू शकतं, पण जास्त वेळ टिकणार नाही. याकरता आपण कमी जास्तीत जास्त विनेगरचाच वापर करायला पाहिजे या लिंबाच्या लोणच्या, सॉरी मिरचीच्या लोणच्यामध्ये. आता ह्याला सुद्धा एक 4 दिवस आराम. हळद घालायचे, 1 चमचा हळदीचं पावडर. आता ह्याच्यात सुद्धा 1 चमचा हळद मी घालणार आहे. हे 4 दिवस हे दोन्ही बी मुरल्यानंतर ना मग यांना फोडणीची तयारी करायची आहे. ते व्हिडिओ दुसऱ्या ह्याच्यामध्ये येईल, 4 दिवसानं ह्याचा व्हिडिओ येईल. आता सध्याला तर ह्याला आपण चांगल्या प्रकारे हलवून ह्याला 4 दिवस ठेवून टाकते साईडला. ह्याला हलवलेला आहे, या दोन्हीला हलवलेला आहे. आता याला बंद करून सोडते. आता हे उचलून ठेव काजल, 4 दिवस याला बघायचं नाही आता. आणि हे गोड लिंबू, आता हे गोड लोणचं करायचं आहे, म्हणजे आंबट गोड. तर त्याच्यासाठी मी थोडंसंच मीठ घालून घेणार आहे. परत जर कम पडलं, कम वाटला तर नंतर एक 4 दिवसांनी ह्याला बघता येतं. तर आता ह्याला सध्याला तर मी थोडंसं घालून ह्याला सुद्धा 4 दिवस ठेवणार आहे. काय झालं, साईडला ठेव, नंतर ना डबा मी धुवून घालते. लंबा झाडू लेकर आओ जी. गेलं तर गेला आवाज. लंबा झाड़ू लेकर आओ, ये छोटे झाड़ू से मुझे झुकना नहीं आ रहा. क्या चलो कपड़ा लेकर आ बेटा, जरा ये करो. सकाळीच पुसलंय, आता ते लिंबाचं सगळं रस रस पडलेलं आहे, चिक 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 झालंय, त्यामुळं पुसाचं या लागलं याला. स्टॉप.